Renuka Arts निर्मित Sparsh Drukshravya Diwali Ank दोन हजार चोवीससाठी मी सौ स्वानंदी स्वरूप जोगळेकर, राहणार साखरपा, जिल्हा रत्नागिरी, माझी लघुकथा आपणासमोर सादर करीत आहे. लघुकथेचे नाव आहे उंबरठा. सर्वसाधारणपणे लग्नानंतर मुलीची एका आईला वाटणारी काळजी आणि तिच्या होणाऱ्या सासूबाईंनी मुलीच्या आईला दिलेला मौलिक आधार आपण ह्या कथेमधून पाहणार आहोत. चला पाहूया माझी कथा उंबरठा. संपदाचे लग्न दोन दिवसावर आले होते. घरात कितीतरी पाहुण्यांची वर्दळ होती. रुखवत, मानपान या सगळ्याची तयारी अंतिम टप्प्यावर आली होती. सगळ्यांचे आटपल्यावर सगळे झोपायला गेले. संपदाची आई संपदाच्या खोलीत आली. आता काय, शेवटचे दोनच दिवस राहिले होते लेकीची पाठवणी करायला. संपदाला कोणीतरी मागे उभे असल्याची जाणीव झाली. तिने मागे वळून पाहिलं तर ती आई होती. दोघींचेही डोळे भरलेले होते. आईने संपदाला जवळ घेतले आणि म्हणाली, मनू, किती लवकर मोठी झालीस ग तू. यापूर्वी अनेक वेळा उंबरठा ओलांडून गेलीस तू, कधी शिक्षणाच्या निमित्ताने, कधी नोकरीच्या निमित्ताने, परंतु तो उंबार उंबरठा ओलांडताना मला कधीच जडत्व आलं नाही ना तुलाही. आज मात्र तू या घराचा उंबरठा ओलांडून दुसरीकडे जाणार आहेस. त्या माणसांनाही आपलंसं करून घे आणि कायम सुखी राहा गं बाळ. संपदा म्हणाली, आई, तू आणि बाबांनी मला उच्च शिक्षण दिलं, माझ्या मनाप्रमाणे करिअर करायला दिलं, कधीही मला बंधनात ठेवलं नाही. तुम्हा दोघांमुळे आज मी सक्षम आहे. आई म्हणाली, अगं मी माप ओलांडून या घरात आले आणि या घरात विरघळून गेले. तुझ्या बाबांनी आणि माझ्या सासूबाईंनी कायम मला समजून घेतलं, मला कधीच उंबरठ्यात ठेवलं नाही. तुझ्या सासरीही सगळं असंच असावं एवढीच अपेक्षा आहे. संपदा म्हणाली, आई, समीरची आई खूप आधुनिक विचारांची आहे. त्या मला तुझ्यासारखंच समजून घेतील, खात्री आहे मला. दोघी मायलेकी एकमेकींच्या गळ्यात पडून खूप रडल्या. लग्नाचा दिवस छान पार पडला. पाठवणीची वेळ आली. संपदाला तर खूप जास्त भरून आले होते. संपदाच्या सासूबाईंनी म्हणजे सुरेखाताईंनी संपदाला जवळ घेतले आणि तिच्या आईजवळ नेले आणि म्हणाल्या, विहीणबाई, आज संपदा तुमच्या घराचा उंबरठा सोडून आमच्या घरी लक्ष्मीच्या रूपात प्रवेश करणार आहे. तुम्हाला वाईट वाटणं स्वाभाविक आहे. असं म्हणतात, मुलींना आपल्या माहेरून सासरी प्रवेश करताना माहेरचा उंबरठा परका होतो, तो मागे सोडावा लागतो आणि सासरी गेल्यानंतर सासरचा उंबरठा परत मागे येण्यासाठी ओलांडता येत नाही, कारण त्यांना सासर आणि माहेर असे दोनच उंबरठे असतात.
ही संकल्पना काळाच्या पडद्याआड गेली आहे. आणि उंबरठे कशाला, एक प्रकारचे दडपण असते. इकडे आई बाबा काय म्हणतील, तिकडे सासू सासरे काय म्हणतील. पण मी आज तुम्हाला संपदाची सासू म्हणून आश्वासन देते की हे उंबरठे आणि त्यांची बंधने संपदाच्या प्रगतीच्या आड कधीच येणार नाहीत. तिचे छंद, नोकरी, आवडीनिवडी ती जपू शकते. ती सून म्हणून जशी आमची असणार आहे तरी ती मुळात तुमची मुलगीच आहे ना. त्यात ती एकुलती एक असल्याने जशी तिने सुनेची कर्तव्ये पार पाडायची असतील तशीच तिने मुलगी म्हणून जबाबदारी पार पाडायची आहे. आणि आजपासून तुम्हाला जावयाच्या रूपात मुलगाही मिळाला आहे. त्यामुळे मुलगी परक्याचं धन, सून म्हणजे सासरचं कर्तव्य या संकल्पना आमच्या लेखी कधीच मिटून गेल्या आहेत. आणि हो, तुम्हीसुद्धा यापुढे हक्काने लेकीच्या घरी यायचं आहे राहायला, लक्षात ठेवा. हे सगळं संपदा मन लावून ऐकत होती आणि तिच्या आईच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहत होते. त्यांना आणि संपदाला उंबरठ्याचा अर्थ नव्याने उमगला होता. धन्यवाद.